नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
मी नितीन होन्नप्पा बेळकुडे, अध्यक्ष, विजयालक्ष्मी गणेशोत्सव मंडळ. हे व यावर्षी आमचे चाळीसावे वर्ष आहे. आजपर्यंत आम्ही सामाजिक, पौराणिक व लहान मुलांच्या आवडीचे दे देखावे केलेले आहेत. त्यामध्ये अंकली पोल टो टोल प्लाझा, बाहुबली, त्यानंतर आपलं शंकर तांडव नृत्य, हनुमानाने द्रोणागिरी पर्वत उचललेले, लहान मुलांच्यासाठी हत्ती, त्यानंतर गणेशोत्सव मिरवणूक, अशा प्रकारे अनेक देखावे केलेले आहेत. यावर्षी आमचा देखावा आहे वाल्मिकीने रामायण लिहिले, त्याची त्याचा आम्ही हलता देखावा तयार केलेला आहे. आजपर्यंत आम्ही कोविड, महापूर, त्यानंतर लाडकी बहीण योजनेला लोकांचे फॉर्म भरून देणे, कोविड कोविड काळात लोक लोकांपर्यंत भाजीपाला पोचवणे, वृक्षारोपण अशा पद्धतीचे उपक्रम राबवले आहेत. आमच्या मंडळाने आजपर्यंत कोणतेही वाद्य किंवा डॉल्बी न घेता साध्या पद्धतीने जाऊन विसर्जन करणे ही आमची प्रथा आहे. असं.
मी दादासो धनपाल पाटील चिंचवाडकर, गल्ली नंबर पाच, विजयालक्ष्मी रोड नागरिकांच्या वतीने गेली पस्तीस वर्षे गणेशाची स्थापना झाल्यावर तिसऱ्या दिवशी महाप्रसाद आयोजन केलेले जाते. या महाप्रसादामध्ये आम्ही कुठेही पट्टी किंवा पैसे गोळा करत नाही, तरी ह्या सर्व नागरिकांच्या सहकार्याने आम्ही हा महाप्रसाद आयोजित केला जातो. जवळजवळ दोन हजार लोकांचं हे जेवणाची व्यवस्था केली जाते. तरी चालू वर्षी हा छत्तीसावा उपक्रम आहे. या जेवणामध्ये चांगल्या पद्धतीचे तूप, काजू, बदाम उत्तम प्रतीचे जेवण केले जाते आणि ह्या महाप्रसादचा लाभ हा जयसिंगपुरातील चांगले सर्व नागरिक घेतले जातात. नमस्कार, जय गणेश.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.